सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
सकाळपासून 9 वाजल्यापासून संध्या 7 वाजेपर्यंत 10 तासाच्या माझ्या मालमत्ते चौकशीसंबंधी सर्व अहवाल त्यांनी संध्याकाळी तयार केला आणि त्यांनी मला असं सांगितलं की हा अहवाल आम्ही वरिष्ठांकडे देऊन त्यानंतर पुढची कारवाई आम्ही करू, असं त्यांनी मला सांगून ते निघून गेले. आणि नंतर आज सकाळपासून आत्तापर्यंत माझ्या इथे कोणी अधिकारी LCB विभागाचा किंवा पोलीस त्या ठिकाणी आलेले नाही अजूनपर्यंत.
बरं, तुमचा या ठिकाणी आयफोन पण जप्त केल्याचं पंचनाम्यात म्हटलेलं आहे. नेमकं काय सांगाल या सगळ्या?
हां, आता माझा जो फोन आहे तो त्यांनी ताब्यामध्ये काल घेतलेला आहे. मी त्यांना विनंती केली की फोन ही काळाची गरज आहे कम्युनिकेशनसाठी, तर कृपया करून घेऊ नये, पण तरी त्यांनी तो माझा मोबाईल ताब्यामध्ये घेतलेला आहे.
आज तुमच्या रत्नागिरी शहरामध्ये विविध ठिकाणी बॅनर्स लागलेले पाहायला मिळत आहेत तुमच्या समर्थनार्थ. खूप आशय यातला महत्त्वाचा आणि मार्मिक असा.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने हे कोकण निश्चितपणे पुढं चाललेलं आहे आणि म्हणून इथला शिवसेना प्रमुखांचा एक लाडका, सच्चा, निष्ठावंत सैनिक असल्यामुळे आमच्या शिवसैनिकांच्या त्या भावना त्या बॅनरद्वारे व्यक्त झाल्या असतील. निश्चितपणे त्या भावनांचा मी आदर करतो.
ज्या पद्धतीनं काल सगळं बघितलं वातावरण, 10 तास चौकशी, त्याच्यानंतर मानसिक त्रास, काय सांगाल?
कालचं जे चित्र पाहिलं त्यामुळे माझ्या डोळ्यात